हा व्ह्युअर्स, आज आपण बनवणार आहोत कांदापात. ही अर्धी जुडी आहे कांदापातची, जी मी धुवून मग चिरून घेतलेली आहे आणि इथे चाळणीमध्ये निथळत ठेवलेली आहे. ही अर्धी गड्डी आहे कांदापातीची. इथे मी घेतलेली आहे भिजवलेली चणा डाळ आणि शेंगदाणे भिजवलेले. हे मी अर्धा तास आधी पाण्यामध्ये भिजवून घेतलेले आहेत. हे पहा, छान अशी भिजलेली आहे आपली डाळ. जर तुम्हाला चणा डाळ नसेल आवडत तर तुम्ही मुगाची डाळ टाकू शकता, मसूरची डाळ टाकू शकता, तुमच्या आवडीनुसार. आणि इथं आहेत 5 ते 6 ठेचलेल्या लसणाच्या पाकळ्या आणि हिरवी मिरची मी एकत्र ठेचून घेतलेला आहे. चला तर मग कांदापात बनवायला घेऊया. हे पहा, इथे मी पातेल्यामध्ये तेल घेतलेलं आहे 2 चमचे. त्याच्यामध्ये आपण थोडासा हिंग टाकणार आहोत. चिमूटभर हिंग टाकायचा आहे. हिंग टाकून झाला की आपण ह्याच्यामध्ये मिरची आणि लसूण जे आपण ठेचून घेतलेलं आहे ते छानपैकी टाकून परतून घेणार आहोत व्यवस्थित. लसूण आणि मिरचीचा कच्चेपणा गेला पाहिजे. तुम्ही याच्यामध्ये मिरची पावडरही टाकू शकता किंवा कांदा पात आहे ना, ही वांग्याच्या भरतातही खूप छान लागते. जर तुम्ही भरीत करत असाल तर कांद्याच्या ऐवजी कांद्याची पात टाकायची किंवा बेसन बरोबरही कांदा पात खूप छान होते. मी इथं तुम्हाला रेग्युलर जी आपल्या घरात भाजी बनते ती दाखवते आहे. आता हे पहा, आपला लालसर व्हायला लागलेला आहे. जास्त लाल करायचं नाहीये लसूण. आता आपण लगेचच ह्याच्यामध्ये पात टाकूया. आता आपण ह्याच्यामध्ये भिजवलेले शेंगदाणे, चण्याची डाळ टाकणार आहोत. तुम्हाला जी आवडेल ती डाळ तुम्ही टाका, पण शक्यतो चण्याच्या डाळीने खूप छान चव येते. गॅस मोठाच ठेवायचा आहे आपल्याला आणि ही भाजी परतून घ्यायची आहे. ही थोडीशी परतली ना की थोडीशी कमी होते, त्यानंतरच आपल्याला मीठ टाकायचं आहे ह्याच्यामध्ये. जर तुम्ही आधीच टाकलं तर खारट होईल. हे पहा, 1 मिनिट परतूयात. ही थोडीशी भाजी बारीक झाली की मग आपण ह्याच्यामध्ये मीठ टाकायचं आहे. हे पहा, बारीक झाली आहे भाजी. आता आपण ह्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया.
हे पहा, मी मीठ टाकलेलं आहे. तर मग मिक्स करूया. मीठ टाकल्यावरती ह्याला लगेचच पाणी सुटायला सुरुवात होते ह्या भाजीला. हे पहा, मगाशी बिलकुल पाणी नव्हतं, आता कसं पाणी आलं ह्याला. तर आता मीठ टाकलेलं आहे, ह्याचं पूर्ण पाणी आटेपर्यंत आपण ही भाजी शिजवून घेणार आहोत. आता मोठ्या गॅसवरच शिजवायची आहे. जर गॅस बारीक केला तुम्ही तर भाजीचा कलर थोडासा शेवाळी होईल, हिरवा राहणार नाही. त्यामुळं हाय फ्लेमवरतीच भाजी शिजवायची आहे. आणि डाळ भिजलेली असल्यामुळे ती पाणी आटेपर्यंत शिजते. हे पहा, बघू शकता तुम्ही, पाणी पूर्ण भाजीतलं आटलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. आपले कांद्याची पात शिजून तयार आहे. आता आपण ती सर्व करून दाखवते मी तुम्हाला. 5 मिनिटातच पाणी आटलेलं आहे, 5 ते 8 मिनिटात. आणि